हा गाईज, आम्ही चाललोय आता किरवी पकडायला. किरवी आणि का रे, का रे?
केवढे पकडून लावता म्हणजे त्याला भेटेल आम्ही.
किरवी आणि बघूया जर आंघोळी जमन झालं तर आंघोळ करायचं आणि काय म्हाताऱ्याचे आमच्या काहीतरी काम आहेत, ती मुतकी करून करायची आणि यायचं. चला देवणेवाडी चला. आता आला आम्ही गणेश होळीकडे, नदीकडे. इथे किरवी पकडायला ते आली होती. त्यांचा व्हिडिओ आहे की ब्लॉगला, चॅनलला. हे लावायचा परशाव. बोट कर, बोट कर, दोन बोट कर की रे. चला, पाणी नाही अजून, नदीच सुकली नदी. आणि जरा मोठ्याने पाऊस पडला की येत आहे पाणी. तुम्हाला वांदर दिसतंय काय? हे बघा, त्याची फॅमिली आहे पुरी. हे बघा.
हे बघ किती बाळ आहे, पुढे पुढे करताय. अरे रे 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 रे.
माझ्याकडे लावून देत की.
तू घराकडे जा, ये जा घराकडे.
त्याचं काय ऐकत नाही. दोन गावली असत आमका, परत गावली असत करंदा. ही बारकी असत.
दे.
खिडकी पडतात सगळी.
ह्यो कसा गोळा करता बघा.
ए शी शी शी, अरे रे रे, खिडकी ते खिडकी काय पण गोळा करते, चल.
बदाम कुण्या पाणी.
शिव्या पण देतोय, असं कॉमेडी करतात ही मुलं. आणि म्हण
पुरे, आम्ही खाता की तू आहे ते खा.
आणि म्हण.
आणि एक दे.
करंदा. तुमका गावठी उपचार खोकल्याक पाहिजे असात तर जांभऱ्याक असा, हेका म्हणतात हळू हेरडो, हेरडो म्हणतात. हे बघा, आता चावून खाऊ शकतात. परत लहान पोरांका भारी उपयोगी आता खोकल्याक. ह्याका तर आम्ही देतू, ह्या परशाक तर आम्ही देतू रोज रोज, म्हणजे रोज नाही देनू खरा, खोकली की आम्ही देतू. तू खाताय ना रे हेरडो? खाताय मा? बघा, तो खाता. आमच्या विमानं पण जातात मस्तपैकी, आवाज येत राहता. कशी गोवा आमच्या पासून जवळ असा ना. चला.
हे बघा, ह्या वाटेक दोन घरं असत. हे बघा, इकडे एक आणि तिथे काय, त्या वाटेक दोन घरं असत. आंबे लागलात काय ग? या वर्षी आंबे लागत नाही जास्ती वाटतं, तरी पण गावले तर तुमका दाखवते. चला बाय. बघलात ह्या रोडसून गाडी पण जाता, तशी घातलात तर तुम्ही टेबल टेबल सीट जातात लोका रोडसून, भय भीती नाही त्यांका कसलीच. हो वर्षा, आता वर्षा गाडी कशी देते बघा. वर्षा गाडी दे बघ्या, शिवी दे बघ्या. <laughs> आता म्हण, आता म्हण,
लांडीचा पुष्टीचा.
म्हण की रे.
मम्मी, त्याचं का
बघा परत चड्डी काढला, अशी कॉमेडी होते. भिरंड इथे भिरंडीचं झाड आहे, पण भिरंड तेवढी नाही लागल्यात. आमसुल्या त्यांका काय माहिती आहे कोकणकरांका, तुमका माहिती आहे कडी बिडी करतात मस्त की मच्छी बिच्छी सांबारात घालायचं. इथून कशी इली असतील कधी गाडी घेऊन?
होय, तिथे बसले कुठनं उतरला तेच म्हणतो रे मी, अजब करतो चढावून कसं जात ती गाडी.
मम्मी म्हणजे फोन आला.
ये आधी
या पाण्यात नको परशा, घाण आहे ते.
आधी लाकडं टाकूया, कारण त्या गवतात.
केवढे हाय काय बघतो मी.
ये ये, मग बघूया, ये. चिखलात जाऊ नको, ये.
केवढे हाय तर बघूया, केवढे आहे तर.
काय काय
केवढे आहे तर बघूया.
किलवी किलवी म्हणतोय, किलवी नाही किलवी म्हणतोय, किवली किरवी म्हण, <laughs> किलवी म्हणतोय.
मम्मी, किरवी बघूया की ग.
बघूया, थांब, ये की आधी बाबाकडे जाऊया.
साबणातो
आंबा लागो ना.
टाकून.
चप्पल
घे की बाया चप्पल बाबा.
बघ कशी चप्पल टाकू टाकून पळता. कॉमेडी हो.
तिकडे नदी आहे बाबाकडे, चल.
हे कुठले?
नको आला.
बाबा, कुठे लावले सर?
तुमच्या काजी आहेत, स्वतःच्या काजी आहेत
ऐकू काय चाललंय कुठं?
या. टॉमी, तिथे थोडा वेळ ब्रेक घेतलाय. तर जेवतायत, जेवणार आहे सगळेजण.
टेंगे टेंगे.
कशामध्ये जेवणार परशी आम्ही?
आम्ही ह्याच्या बरोबर
हो, त्याच्यावर.
देऊया की ग मम्मी.
बाबा थांबव.
मुळे आहे तिथे ठेवतो मी मध्ये आमच्या अशी लहान मध्ये.
मीठ घातले का रे? अरे बाटली पाणी पडतं इथे घे, होय तिथे घे आणि तिथे ठेव त्या बाजू.
घर लागू ना.
हे जे पटपट जाऊया.
ते
तिकडे जाऊया ढोरा बघूस.
कुठे आहे ते?
चला दाखवतो तुम्हाला सांग झाले.
चाललो नदीकडे, नदीकडे चाललो आता आम्ही नदीकडे. चला.
चला चला बाबा येत जाता तिथे चल.
असते किरवी मासे बिशे पकडायचं आता आणि आंघोळ बिंघोळ करून येणार मस्तपैकी थंड थंड गार.
वाट बघ. पोट भिजू शकत.
थंडगार.
चला बाय. आता आम्ही नदीकडे पोचलो. बघूया काय गावता काय किरवी बिरवी,
छोटी मला तावले ना मला.
नाव नाव काय गावता काय बघूया. तर न्हावता
कुठं ग मासा मोठा?
तर आंघोळ बिंघोळ करून आम्ही आलोय बाहेर. तेवढं पण आंघोळी नाही केली, ते पाणी तेवढं नाही आहे. सॉरी डावलाय बघा, कुडकुडलाय कुडकुडलाय अक्षर्य.
साबण आहे बघतो मी लावतो.
काय थांब, एका जागी थांब, एका जागी थांब. कुडकुड आहे, कुडकुड कुडकुडलाय, डेंजर.
साबण आहे ते बघतो मी.
शाबण नाही रे. आम्ही चाललो दुसऱ्या नदीकडे. चला तिकडे पाणी आहे का बघूया, नाही तर आंघोळ करूया, नाही तर काय घरी जायचं. मासे विषय गावतात का बघूया. इथे गावल्यात 4-5.
बाबा, कुठे नाचाय ग तो? बाबा इथे.
चला.
दुसऱ्या नदीकडे आलोय आता आम्ही आणि किरवी शोधायला स्टार्ट पण झालेले आहेत. चला शोधूया खेकडे. आता चाललोय आम्ही घराकडे. लाकडे बिकडे सगळे आणून झालेले आहेत. दोन वज्जे आणलो मी,
लाकडं.
खूप वज्जे आणला. आणि आता चाललोय आम्ही घराकडे. देवणीला बाय बाय. नंतर तुम्हाला जाताना काहीतरी करते ते दिसली ते दाखवतो.
दे बांधून.
बघा लाकडं. तर आम्ही घराकडच्या वाटे गेलो, अर्ध्याक पोचलो आता. गणेश वगैरे पोचलो. जात तू घराक. ह्यो तर दमलो खूप. परशा दमलय मा? ए परशा दमलय मा? दमलय काय? रे. ए
ये की रे आता. संध्याकाळ झाली, चल. थांब थांब. हा बघ. या ना.
चला चला तुझे ये चला.
ये. चल ग. चल. अरे मारेल की गुच्चांडी गाडी.
का वासरू मारता.
परशाची गुटली काढतात.
लय जावला दादागिरी कुलाला त्याला. कसं मारलं बैला? धरतस थर याला, थर थर.
बारक्या.
काय वाटक्या आम्ही काठीचा मार होता काय?
चल रे इकडे. चल. शी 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 शी, गेला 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 गेला.